श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढेच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा मे शुक्रवारी अक्षय तृतीया आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, तसंच आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष लागलेला आहे, घरामध्ये सतत भांडणं होतात, कलह होतात, घरामध्ये आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची देखील साथ मिळत नाही. घरामध्ये मुलं मोठी आहेत, लग्नासारखी मुलं आहेत, परंतु त्यांच्या लग्नामध्ये भरपूर अशा समस्या अडचणी ह्या येत असतात. घरात सततचे आजार होत असतात. अशा प्रकारे भरपूर समस्या आपल्याला ह्या पितृदोषामुळे होत असतात आणि यामध्ये अक्षय तृतीया आलेली आहे म्हणून आपण कावळ्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर अक्षय तृतीया हा पितरांचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ भोजनाचा नैवेद्य दाखवला जातो. पितरांच्या सर्व कार्यामध्ये कावळ्याला विशेष असे महत्त्व आहे. कावळ्याला रूपाने पितृ आपले कौल देतात अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी कावळ्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. आपले जी पितृ आहेत कावळ्याच्या रूपामध्ये येतील आणि ही एक वस्तू ग्रहण करतील. त्यामुळे आपले पितृ हे शांत होतील, तृप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखमय मंगलमय होईल आणि त्याचबरोबर पितृदोषपासून देखील तुम्हाला मुक्तता मिळू शकते. फक्त एक साधा आणि सोपी वस्तू आहे, ती आपल्याला कावळ्याला खाऊ घालायची आहे. कारण बघा, आपल्याला जर इतके त्रास होत असेल, अनेक अडचणी संकटे आपल्याला येत असेल, आपल्या घरामध्ये मुलांचा विवाह ठरत नसेल, घरात संतान सुख प्राप्त नसेल किंवा पैशासंदर्भात आपल्याला भरपूर समस्या हे येत असेल, घरात आजारपण येत असेल, तर यावर एकच उपाय आहे की अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला फक्त एक छोटी छोटासा उपाय करायचा आहे. हा छोटासा उपाय केल्याने आपल्या जीवनात सर्व समस्या ह्या दूर होतील. तर बघा, पितृदोष कशामुळे होत असतो हे आपण थोडक्यात पाहूया. हे देखील तुम्हाला समजणे जितकेच गरजेचे आहे. कारण बघा, आपल्याला असं वाटत असतं की माझे आई वडील हे जिवंत आहेत, मला कुठून पितृदोष लागणार आहे, परंतु असं नाही. कारण बघा, आपले आई वडील असतात, त्यांचे आई वडील असतात आणि त्यांचे आई वडील असतात आणि त्यांचे आई वडील असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये कोणती ना कोणती व्यक्ती ही मरण पावलेली असते आणि त्यामुळे आपल्याला पितृदोष हा लागत असतो. तसेच बघा, कधी कधी आपण आपल्याकडनं न कळत आपण पिंपळाचं झाड असतं तर ते देखील तोडत असतो. आपल्या घरासमोर असल्यामुळे आपण ते तोडत असतो, त्यामुळे देखील आपल्याला पितृदोष हा लागत असतो. किंवा उमराचं झाड असेल ते तोडल्याने देखील आपल्याला पितृदोष लागत असतो.
तसेच तसेच आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती मरण पावलेली असेल आणि आपण त्या व्यक्तीचे स्मरण केले नाही, तिची आठवण काढली नाही तरी देखील आपल्याला पितृदोष हा लागत असतो. कारण आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या आत्म्याला जर शांती मिळाली नाही तरी देखील आपल्याला पितृदोष हा लागत असतो. आणि यामुळे बघा आपल्या घरामध्ये विनाकारण भांडणं, कटकटी होत असतात. ही सगळी लक्षणे पितृदोषाची असू शकतात. अनेकदा आपल्याकडे पैसा भरपूर असतो पण घरामध्ये सुख शांती नसते, कर्जाचे डोंगर वाढू लागते, कर्ज फेडायचे नाव घेत नाही, म्हणून अनेकदा मानसिक तणाव देखील आपल्याला येत असतो आणि जी व्यक्ती आहे ते ती डिप्रेशनमध्ये जात असते. या सगळ्याचं कारण म्हणजे आपल्याला पितृदोष आहे. तर बघा आपल्याला या दिवशी काय करायचं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, आपले नित्यकर्म आटपून घ्यायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत किंवा गंगाजल टाकून आपण आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. आपली देवपूजा आहे तर ती आपण करून घ्यायची आहे, कारण या दिवशी श्री हरिविष्णू व माता लक्ष्मीची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत ते त्यांना अर्पण करायचे आहेत, वस्तू अर्पण करायच्या आहेत. अशा प्रकारे आपण श्री हरिविष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर उपाय एकदम साधा आणि सोपा आहे, परंतु ह्या उपायाचे लाभ खूप आहेत. तर बघा यासाठी काय करायचं आहे की आपल्या किचनमध्ये तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही दक्षिण दिशेलाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. किचनमध्ये जर जागा असेल तर तुम्ही किचनमध्ये करू शकता किंवा तुम्ही हॉलमध्ये देखील हा जो उपाय आहे तर तो करू शकता, परंतु तुम्हाला हा उपाय दक्षिण दिशेलाच करायचा आहे. तर दक्षिण दिशेला तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि आपल्याकडे मातीची पंती असेल तर ती पंती घ्यायची आहे, तिच्यामध्ये मोहरीचं ते तेल टाकायचं आहे. जर मोहरीचं तेल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही रोज जो तेल वापरता तो तेल टाकला तरी देखील चालेल, परंतु मोहरीचं तेल असेल तर अतिउत्तम. आणि त्या तेलामध्ये तुम्हाला एक वात टाकायची आहे, लांब वात टाकायची आहे आणि थोडेसे तुम्हाला त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, परंतु त्या दिव्याची वात ही दक्षिण दिशेलाच झाली पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे किंवा कप भरून पाणी ठेवायचं आहे त्याच्या साईडला, त्याच्यावरती तुम्हाला झाकण ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे पितरांसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि मग आपण हात जोडायचे आहेत आणि आपले जे पितृ आहेत त्यांचं आपण नाव नामस्मरण करायचं आहे, त्यांचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्याला जे काही त्रास होत आहे, आपल्याला जे काही अडचणी येत आहेत त्या संपूर्ण आपण बोलायच्या आहेत. हे सर्व बोलून झाल्यानंतर तुम्हाला पितृस्तोत्र हे देखील बोलायचं आहे, म्हणजे तुम्हाला जमत असेल तर बोलू शकता, नाही जमत तरी काही हरकत नाही, परंतु हा उपाय तुम्ही अवश्यच करून बघा. त्याचप्रमाणे बघा तुमच्या जवळपास कुठे पिंपळाचं झाड असेल तर तिथे देखील तुम्हाला जाऊन दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. म्हणजे त्याची वात ही दक्षिण दिशेलाच असायला हवी, अशा प्रकारे दिवा लावायचा आहे. परंतु तुम्ही जाता वेळेस एक तांब्या आपल्या घरून पाणी देखील न्यायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, त्याला प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत आणि मग तो दिवा आहे तो तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. परंतु त्याची वात आहे तर ती दक्षिण दिशेलाच असायला हवी आणि मग तुम्ही तुमच्या पितृंसाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी जाऊ शकता किंवा संध्याकाळी जाऊ शकता, परंतु तुम्ही कधीही जायचं आहे. तसेच बघा, पितरांचे जे विधी असतात त्यामध्ये कावळ्याला विशेष असे महत्त्व आहे, खूपच जास्त महत्त्व आहे. आणि असं देखील म्हटलं जातं की जेव्हा पितरांचं काही कार्य असतं त्यावेळेस जे पितृ आहेत तर ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला आपल्या घराभोवती हे फिरत असतात आणि ते अन्न ग्रहण करत असतात, अशी देखील मान्यता आहे आणि आपण बरेच जण देखील मानत असतो. तर बघा, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. थोडीच बनवली तरी देखील चालेल, परंतु खीर अवश्य बनवायची आहे. त्याच्यानंतर आपण चपाती एक बनवायची आहे आणि ती चपाती झाल्यानंतर जी खीर आपण एका वाटीमध्ये घ्यायची आहे तिच्यामध्ये ती चपाती आहे तर ती आपल्याला कुस्करून टाकायची आहे. म्हणजे त्या खिरीमध्ये आपल्याला ती चपाती कुस्करून टाकायची आहे. जर आपलं बैठक घर असेल तर आपण आपल्या गच्चीवरती देखील कावळ्यांना अशा प्रकारे ती पोळी आणि ती खीर खाऊ घालायची आहे. आणि जर तुमच्याकडे जागा अवेलेबल नसेल तर मग तुम्ही टेरेसवरती देखील तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या खिडकीमध्ये जागा असेल तर खिडकीमध्ये देखील ठेवली तरी देखील चालेल. परंतु जर असं अंगण वगैरे असेल तर तिथे ठेवलेलं खूप चांगलं किंवा टेरेसवरती ठेवलेलं खूपच चांगलं असतं. तर त्यावेळेस तुम्ही ही जी खीर आहे ती कावळ्यांना खाऊ घालता वेळेस तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि मग ती खीर आहे ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही कुठेही ठेवू शकता, टेरेसवरती ठेवायची असेल तर तिथे ठेवा किंवा अंगण असेल तुम्हाला तर तिथे देखील ठेवायचे आहे. परंतु खीर ठेवल्यानंतर तुम्हाला सरळ यायचं आहे आणि पाठीमागे वळून पाहायचं नाही. आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर आपल्याला या दिवशी आपल्या पितरांच्यासाठी करायच्या आहेत. बघा, आपल्याला खूप जर संकट येत असेल, अडचणी येतात, परंतु हा साधा सोपा उपाय केला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे त्रास हे होणार नाही. तसेच बघा, या दिवशी आपण आपल्या पितरांना स्मरण स्मरण करून आपण दानधर्म देखील करू शकतो. तर पाण्याचा महाट जर तुम्ही दान करू शकाल तर त्याचं खूपच तुम्हाला लाभ आणि पुण्य हे प्राप्त होणार आहे. तुमच्या पितरांना सद्गती प्राप्त होते. म्हणजे जे तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या गरीब व्यक्तीला, गरजू व्यक्तीला तुम्ही मदत करू शकता.
आणि समजा तुम्हाला जर वाट वाटत असेल की आपल्या पितृंना सद्गती प्राप्त व्हावी तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये देखील जाऊन अकरा रुपये, एकवीस रुपये हे देखील तुम्ही दानपे दानपेटीमध्ये हे दान करायचे आहे. तर अशा प्रकारे बघा आपण आपल्या पितृंसाठी एवढं तर करूच शकतो. यामुळे आपल्या जीवनामधील जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, विवाहामधील अडचणी आहेत, घरात आजारपण आहेत, पैशाला पैसा लागत नाही, हे सर्व जे समस्या आहेत तर ते फक्त ना फक्त पितृदोषामुळे आपल्याला होत असतात. आणि एवढं साधंच काम आपल्याला करायचं आहे. म्हणजे बघा तुम्हाला जे जे शक्य आहे ते ते तुम्ही या दिवशी अवश्य दान करायचं आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला छत्रीसुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण उन्हाचा बऱ्याच लोकांना त्रास होत असतो, तर गरीब व्यक्तीला तुम्ही छत्री देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला, गरजू व्यक्तीला चप्पल देऊ शकता किंवा तुम्ही दवाखान्यामध्ये जाऊन जी गरीब व्यक्ती असतात तर त्यांना तुम्ही फळं हे सुद्धा देऊ शकता. म्हणजे तुम्हाला जे जे शक्य असेल ते तुम्ही या दिवशी अवश्य दान करा, कारण याचं खूप पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर बघा यामुळे आपले जे पित्र आहेत तर ते शांत होतील, तृप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन हे सुखमय, मंगलमय कारक होईल आणि त्याचबरोबर पितृदोष तुमचा कायमचा नष्ट होईल, त्याच्यापासून तुम्हाला मुक्तता मिळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.